परिस्थितीला दोष देत बसण्यापेक्षा काहीतरी करून दाखवायचे असेल तर स्वतःसाठी उठा, मेहनत करा आणि तयार व्हा एक लढाई देण्यासाठी, एक पोस्ट मिळवण्यासाठी. तर हाय, हॅलो, जय महाराष्ट्र ताईंनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी भाग्यश्री पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुमचा अभ्यास तर मस्त चालू असेल. माझा पण अभ्यास खूप छान चालू आहे. तर मी आता कोणतेही कारणं न देता होईल तेवढा वेळ अभ्यासासाठी काढण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हीही माझ्यासोबत अभ्यासाला सुरुवात करा आणि एक पोस्ट नक्की मिळवा. तर माझे आड व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक, एक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला असेच मोटिवेशन व्हिडिओ, जसं मी नेहमी स्ट्रगल करते, माझ्या दोन मुलींना सांभाळून अभ्यास कसा करते, हे सर्व मी तुम्ही मला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते. जर कोणी घरामध्ये मूल आणि चूल एवढंच जर एखाद्याचं विश्व झालं असेल तर त्याच्या पुढेही काहीतरी आहे, ते जग हे आपल्याला मिळवायचं आहे, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. माझ्याही अभ्यासामध्ये खूप पाच ते दहा वर्षाचा गॅप पडला आहे. जेव्हा आपण कॉलेज लाईफमध्ये असतो तेव्हा हे कळत नाही, पण हे आता समजते की ते तेव्हा जेव्हा आपल्याला वेळ होता अभ्यासासाठी तेव्हा आपल्याला कंटाळा यायचा, काहीतरी कारणं द्यायचं. पण जेव्हा आयुष्य शिकवतं ना तर तेव्हा परीक्षा ही खूप अवघड असते, तर ही देता प्रत्येकाला दे जमतच नाही. तरीही जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हासुद्धा आपण सुरुवात करू शकतो, कारण सुरुवात करण्यासाठी कोणतेही वेळ, काळ किंवा मग वय कोणतीही गोष्ट मॅटर करत नाही. तर मी सुद्धा जसं आपले पाच ते दहा वर्ष वाया गेले तर हे गेले असतील तर गेले तर गेले, यानंतर आपण नंतर नवीन सुरुवातसुद्धा करू शकतो. आत्तासुद्धा आपल्याकडे वेळ आहे. जब जागो जब सवेरा, जेव्हा आपल्याला उजडेल, जेव्हा आपल्याला कळालं की आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे, आपलं तरी कुठंतरी काहीतरी स्वप्न हरवले, आपण आत्ताही मिळवू शकतो. आपल्याकडे ती चिकाटी आहे, मेहनत करण्याची तयारी आहे, तर आपण नक्कीच करू शकतो. यासाठी मी स्वतःसाठी एक पाऊल उचललेलं आहे, तुम्हीही उचला. आणि तुम्हीही एक पोस्ट मिळवण्यासाठी एक स्वतःचं ना, असं नाही आहे की घरामध्ये आपण एकटेच किंवा आपल्यावरच सर्व डिपेंड आहे, तर आपली एक नावाने कोणतं तरी काहीतरी ओळख असावी, स्वतःची एक स्वतःची ओळख असावी, यासाठी प्रयत्न करायचे आहेत. तर मी सुद्धा त्यासाठीच प्रयत्न करते. तर सकाळची सर्व कामे आवरली आणि शर्वरीला डबा वगैरे करून तिला लवकरच शाळेत पाठवलं. त्यानंतर सकाळची थोडा वेळ स्टडी केली, पण त्याचा काही मी शूट घेतला नाही. त्यानंतर दोन वाजता पुन्हा शर्वरी येण्याची वेळ झाली होती. तसंच दोनच वा दीड ते दोनच्या दरम्यान माझी इशूसुद्धा झोपी गेली. मला जास्त वेळ ती झोपल्यानंतर आणि शर्वरी शाळेत गेल्यानंतरच मिळत असतो, कारण तिला सांभाळून आपण प्र एक स्त्री प्रत्येक काम हे मूल सांभाळून करू शकते, फक्त तो अभ्यासच करू शकत नाही, कारण <coughs> एकाग्र होऊन अभ्यास करावा लागतो. घरची कामं आपण मुलं सांभाळत करू शकतो. <coughs> तर थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, सर्दी वगैरे झाले, वातावरणामुळं प्रत्येकाकडेच आहे, व्हायरल इन्फेक्शन आहे. तसं माझ्याही मुलीला सर्दी ताप झाले तर त्यांनासुद्धा औषधं देते. थोडंसं काळजी घ्या स्वतःची आणि मुलांचीही.
तर सकाळी मी इंग्लिशची स्टडी, मॅथ, इंग्लिशच्या नोट्स वगैरे काढल्या. त्यानंतर ज्या नोट्स काढलेल्या आहेत त्याचं पुन्हा एकदा वाचन केलं. त्यानंतर दुपारच्या वेळेमध्ये जेव्हा आता माझी इशू झोपली होती त्यावेळेला मी मॅथची प्रॅक्टिस केली. त्यानंतर जी के जी एसचा पण अभ्यास बराचसा के वाचून घेतला. चॅप्टर वाईज जे जे इम्पॉर्टंट आहेत क्वेश्चन, जेव्हा आपण प्रिव्हियस क्वेश्चनचा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला समजतं की सिलेबस कोणत्या सिलेबसला जास्त भर द्यायचा आहे, कारण <clears throat> त्याच्यावरच कळतं की प्रश्न कसे येतील. नक्की तर आपण नाही सांगू शकत, पण आपण एक अंदाजावर आपण अभ्यासाची सुरुवात करू शकतो. तुम्हाला जर कळत नसेल काय करू, कसे करू, अभ्यास तर करायचा आहे पण काय करावा, कसा करावा, कुठे करावा हे जर कळत नसेल तर तुम्ही सुरुवात मराठीच्या अभ्यासापासून करा. सर्वात अगोदर तर तुम्ही सिलेबसची एक कॉपी काढून घ्या. कॉपी काढल्यानंतर तुम्हाला कळेल की मग प्रत्येक चॅप्टर वाईज तुम्ही एक र एक चॅप्टर रोज कंप्लीट केलात तरी चालेल. असं मीही एक पाच वर्षापासून स्टडी करते, पण असं कन्सिस्टन्सीने अभ्यास कधी केला नाही. म्हणजे हां झालं तर बघू, अंदाजावर गोळ्या आपण मारत होतो, तर तसं चालणार नाही. प्रामाणिकपणे आणि कष्टाने अभ्यास करावा लागणार आहे तरच आपल्याला पोस्ट मिळेल. आणि परीक्षा आल्यानंतरच आपण अभ्यास करावा असं काही नाही आहे, तर आपण सुरुवातीपासूनच तयार व्हायला पाहिजे. त्यासाठी जबाबदाऱ्या तर आपल्याला कधीही संपणार नाही आहेत, त्या तर असणारच, पण त्याची कारणं देत बसण्यापेक्षा मलाही म्हणते आता मुलींना शिकवण्याच्या वेळेमध्ये स्वतः अभ्यास करते असं आपल्याला बरेच जण असतात ते हे करतात, पण ठीक आहे, तरीही मी माझ्या मुलींचा अभ्यास घेत घेत स्वतःसुद्धा अभ्यास करते, कारण इम्पॉसिबल असं काहीच नाही, प्रत्येक गोष्ट पॉसिबल आहे, फक्त आपल्याला ते करावं लागणार आहे, त्यासाठी धडपड करावी लागणार आहे. तर हो, मीही करणार आणि मलाही जमेल हे प्रयत्न आपण नेहमी नक्की करायचे आहेत. मी माझ्या मुलीला शाळेत पाठवल्यानंतर ती शाळेच्या जाण्याच्या वेळेपर्यंतच मी माझी सर्व कामं आवरून घेत असते. मग जेव्हा उरलेला वेळ असतो तेव्हा तिला सम सांभाळत आणि होईल तेवढी शक्यतो स्टडी करण्याचा प्रयत्न करत असते. आपल्याला सपोर्ट करणारं कोणीही नसतं. सपोर्ट करणारे असेल तर अतिउत्तम, नशिबानच असाल असं म्हणायला काय हरकत नाही. कारण घराची जबाबदारी, लोक काय म्हणतील, घरचे काय म्हणतील, कोण काय म्हणेल याचा विचार करत बसण्यापेक्षा आपण आपल्यासाठी काय करू शकतो आणि काय करायचं आहे हे जर आपण ठरवलं तर नक्कीच करू शकते. कारण फॅमिली म्हणल्यानंतर भांड्याला भांडं लागतंच असं एक पुराणी आपली म्हणजे पुरातन काळातले एक म्हण आहे, तसंच चालतं. तर प्रत्येक गोष्ट आपल्याला मनावर घ्यायची नाही, कानावर आलेली गोष्ट प्रत्येक मनावर घेत बसायचं नाही. तर आपल्याला काय करता येईल आपल्यासाठी याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर दोन वाजता माझी शर्वरी शाळेतून आली, तिला आल्यानंतर ड्रेस वगैरे चेंज करून घेतला, त्यानंतर तिला खाऊ वगैरे घातला आणि पुन्हा आम्ही दोघी, मम्मी आणि तिची, आम्ही मायलेकी दोघीजणी अभ्यासासाठी बसलो.
तर तिला शिकवत शिकवत माझाही थोडाफार अभ्यास होत असतो, कारण ती तीही मला खूप सपोर्टिव्ह आहे. मुलींना एवढ्या प्रेमळ असते आणि सपोर्टिव्ह असतात की नाही. माझी तर मुलगी आहे I hope की अशी मुलगी प्रत्येकालाच मिळावी. तर मी त्यांच्यासाठीच ती आज नकळत काय तिनं शब्द म्हणले की मम्मी आपण दोघी सोबत अभ्यास करूया. तर त्यासाठी ना मला एक वेगळाच आनंद आणि एक वेगळाच उत्साह मिळाला की मला प्र दुसऱ्यापेक्षा माझी स्वतःची मुलगी जेव्हा मला सपोर्ट करते आणि ती म्हणते की मम्मी आपण सोबत करूया, तर तो आनंदच वेगळा एवढा असं गगनात मावेनासा झाला होता. कारण एवढ्याशा लहान वयामध्ये तिला पण कळते की मम्मी काहीतरी अभ्यास करते, काहीतरी स्टडी करते, आपल्यासारखंच काहीतरी करते. तर त्यासाठी ती म्हणली की चल मम्मा आपण दोघंजण सोबतच अभ्यास करूया. त्यासाठी तिला स्टडी टेबल लावण्यासाठी ती स्वतः स्टडी टेबल लावते, स्वतः अभ्यास करते, जी कळत नाही तेच मला ती विचारत असते. तर एवढं छान असं गुणी बाळ आहे माझं. तर मला त्या गोष्टीचा फार आनंद आहे. आणि जेव्हा तिला कळत नव्हतं ती तेव्हाच मला विचारते. तर तिच्यासोबतच मी जी केची म्हणजे जो ठोकळा आहे तात्याचा ठोकळा, त्या पुस्तकामधून <coughs> चॅप्टर वाईज जे जे महत्त्वाचे आहे मी ते ते टिक करून घेतलेले आहेत. तर ते त्याचंच एक रिव्हिजन मी करत होते. तर महत्त्वाचे महत्त्वाचे जे पॉईंट असतात ते मी कलर पेनने किंवा मग पेन्सिलने <clears throat> underline करून घेत असते. तर ते नंतर वाचण्यासाठी सोपे जात असतात. एका अभ्यासासाठी जेवढा आपण स्मार्ट स्मार्ट स्टडी करतो तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. कारण उगं ब सारखं आपण पुस्तकं भरकटत बसण्यापेक्षा आपण केला काय तर केला अभ्यास असं म्हणायला, दुसऱ्याला दाखवण्यासाठी नाही तर स्वतःला काहीतरी मिळवण्यासाठी आपल्याला अभ्यास करायचा आहे. दुसऱ्याला दाखवण्यामध्ये तर आपण असं व्यस्त होऊ शकतो, पण त्याच्याने काय आपल्याला यश मिळणार नाही. त्यासाठी यश जर मिळवायचं असेल तर प्रामाणिकतेने आणि स्वकष्टाने काहीतरी मिळवण्यासाठी, पोस्ट मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. मीही जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी तेवढा भर देत नाही, पण शक्यतो तुम्हालाही मोटिवेट व्हावं आणि आपली एक जर्नी तुम्हाला माहीत करून द्यावी त्यासाठी. कारण माझ्यासारख्याही बऱ्याच जणी असतील ज्या घरातच बसून housewife आहेत, पण त्यांनाही काहीतरी मिळवायचं आहे. तुम्ही गव्हर्मेंट जॉबच म्हणून आहे, तुम्ही आयुष्यामध्ये कोणतंही काम जर करायचं असेल, स्वतःचं जर एखादी ओळख निर्माण करायची असेल तर काहीतरी तुम्ही बिझनेस करा, तुम्ही छोटासा उद्योग करा, तुम्ही एखादा जॉब करा, तुम्ही एखादी ट्युशन घ्या. तर कोणाची परिस्थिती क सारखी, प्रत्येकाची परिस्थिती ही सारखी नसते, कोणाची कशी असते तर कोणाची काय. तुम्ही जे पॉसिबल होईल तुमच्या स्वतःसाठी काहीतरी मिळवण्यासाठी तुम्ही ते करण्याचा प्रयत्न करा. तर मी माझं शिक्षण बऱ्यापैकी झाले आणि मला असं वाटतं की एखादी पोस्ट आपण मिळवू शकतो, तर ते पोस्ट मिळवण्यासाठी थोडासा प्रयत्न करायला काही हरकत नाही. म्हणून मी पुन्हा एकदा रिस्टार्ट केले आणि या जर्नीमध्ये तुम्ही माझे सहभागी व्हा, मला सपोर्ट करा, एक लाईक, एक शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ जे तुम्हाला मोटिवेट करतील काहीतरी मिळवण्यासाठी.
तुमचं ध्येय सिद्ध करण्यासाठी, ध्येय ठरवण्यासाठी तुम्हाला मदत करतील. तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर माझी मुलगी मला अशी सपोर्ट करते आणि छान दोघे आम्ही अभ्यास करतो. हे तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. कारण <clears throat> जेव्हा मी अभ्यास करत असते तेव्हा ती मलाही माझ्या ह्याच्यामधलं विचारत होती की तू हे काय अभ्यास करते आणि काय हे हे पुस्तक कोणतं आहे, याचं नाव काय आहे. आणि तिला ते जे अल्फाबेट्स वगैरे स्मॉल कॅपिटल, त्यानंतर नंबर्स दिलेले असतात ते असं मग ती म्हणजे माझ्यासारखं तू पण लिही असं ती मला सांगत होती. तर असं छानसं आमच्या मायलेकीचं वातावरण असतं. असं आम्ही माझ्या मुलींना सांभाळत माझं रुटीन ठेवत असते. तर आम्ही दोघीही अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर माझं हे मोटिवेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much.